तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे भावांनो. हा खूप पाऊस झाला आमच्या इकडं भावांनो. शेतीमध्ये चाललो आता, शेतामध्ये व्हिडिओ काढायला भावांनो. सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या भावांनो. कुठून कुठून बोलतात कमेंट करा. आमच्या इकडे खूप पाऊस झाला, बघू शकता तुम्ही, सगळं पाणी साचलंय. तरी भावांनो कुठून कुठून बोलतात कमेंट करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी जर नवीन असेल तर भावांनो सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. बघू शकता गावाकडचं वातावरण भावांनो. तर नमस्कार भावांनो, मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे भावांनो. आपण कुठून कुठून बोलतात कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर भावांनो आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा भावांनो. आणि आपला ब्लॉग जर बघितला नसेल तर ब्लॉग बघून घ्या भावांनो. आणि कुठून कुठून बोलतात कमेंट नक्की करा भावांनो. हे आमच्या गावाकडचं वातावरण बघू शकतात तुम्ही. कसं आहे वातावरण भावांनो कमेंटमध्ये सांगा. हे आपल्या गावाकडचं वातावरण भावांनो.
असेच भावांनो शेतीविषयी तुम्हाला व्हिडिओ टाकीत असतो भावांनो आपण. आपल्यावर सगळ्यांचं लक्ष राहते भावांनो. आणि भावांनो सपोर्ट करायला विसरू नका. आपलं ड्रीम आहे टेन के सबस्क्रायबर भावांनो, तुमच्यामुळे जर आपलं हाय हाय भाई. तरी भावांनो आपलं स्वप्न आहे भावांनो की या दहा हजार सबस्क्रायबर भावांनो तेवढं करून द्या भावांनो, लय भारी वाटतं बा आपल्याला. म्हणून भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. पुणेमधून माने शूटर मंच, thank you भाई, भाई सपोर्ट राहू द्या. तरी भावांनो आता चाललो आहे तुमच्यासाठी. असेच भावांनो शेतीविषयी व्हिडिओ टाकीत असतो आपण गावाकडचा, गावाकडचे ब्लॉग भावांनो बघायला तुम्हाला जर आवडत असेल तर भावांनो आपल्याला सपोर्ट राहू द्या. असे शेतीविषयी आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर ब्लॉग तयार करीत असतो. आणि भावांनो आपला ब्लॉग जर बघितला असेल तर प्लीज शेवटला जाताना बघून घ्या आणि सपोर्ट राहू द्या. मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून सहर्ष स्वागत आहे भावांनो. तरी आपण चाललो होतो आता शेतामध्ये. भावांनो गावाकडचं भारी वातावरण भावांनो बघू शकता तुम्ही गावाकडचा व्ह्यू. तरी भावांनो असेच गावाकडचे चांगले चांगले. राम राम भया, राम राम. वीर वीर भाई, love you also YouTube family. तर भावांनो सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आपण आपल्या ड्रीमच्या लय जवळ आहे भावांनो. वीर भाई का से हो आप, कुठून बोलतात, का से हो? तर भावांनो बघू शकतात व्ह्यू ते आपला गावाकडचा. तरी भावांनो असे चांगले चांगले व्हिडिओ आपण व्ह्यू ते आपला गावाकडचा. तरी भावांनो असे चांगले चांगले व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकीत असतो. तर भावांनो सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या. आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे भावांनो कमेंट करा नक्की. शेती व शेतकऱ्यांविषयी भावांनो आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकीत असतो. तर भावांनो तुमच्यामुळं आपलं स्वप्न पूर्ण होऊ द्या भावांनो, दुसरं काय नाही भावांनो. आपलं ड्रीम तेवढंच आहे भावांनो, दुसरं काय नाही. फक्त आपलं ड्रीम तेवढंच आहे भावांनो. एक बार टेन के सबस्क्रायबर त्या दिवशी मी तुमच्यासाठी भावांनो एकदम भारी ब्लॉग तयार करीन भावांनो.
भया, आम्ही महाराष्ट्रामध्ये बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये माजलगाव तालुक्यामध्ये राहतात. बीड जिल्हा, बीड जिल्ह्यामध्ये राहतो भावांनो. जर कधी जर आलात बीड जिल्ह्यामध्ये, माजलगाव तालुक्यामध्ये आम्ही राहतात. तालुका आमचा माजलगाव आहे भावांनो. आणि तुम्हाला असे शेतीविषयी मोटिवेशनल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर टाकीत असतो, तर सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. हा वीर भया, वीर भाई, सपोर्ट राहू द्या भावांनो. एकदा आपलं ड्रीम कंप्लीट होऊ द्या, मग बघूच भावांनो. तरी भावांनो, तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला जर ब्लॉग जर कोणी बघितलं नसेल भावांनो, प्लीज आपल्यासाठी बघून घ्या. आवडला तर लाईक करा आणि कमेंट करायला भावांनो विसरू नका, जेणेकरून मग रिप्लाय लगेच देतो भावांनो. रिप्लाय लगेच मिळेल भावांनो. मिल जाएगा, रिप्लाई मिल जाएगा. सबका सपोर्ट करो भाई. Love you also YouTube family. आता आपण जाणार आहोत शेतामध्ये. खूप पाऊस झालेला आहे आमच्या इकडं, खूप बरसात बहुत हुई है इधर. भावांनो, हिंदी काय जास्त येत नाही तरी समजून घ्या. I love you also YouTube family. Support राहू द्या भावांनो. जय जवान जय किसान. राम राम भाई सभी को. Love you also YouTube family. Thanks for support. तर भावांनो, आपला ब्लॉग नसला बघितला तर प्लीज बघून घ्या. आवडलं तर लाईक करा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर भावांनो प्लीज सपोर्ट राहू द्या. मराठी माणसाची मराठी ओळख यूट्यूब चॅनलमध्ये आपले कवा भावांनो सहर्ष स्वागत आहे. मग भावांनो कमेंट करायला विसरू नका. Thank you मा हॅलो भैया, thank you. माणूस शोर भाई, thank you. भावांनो, तुम्हाला बी सपोर्ट पाहिजे असेल तर मी नक्की मनापासून जितका होईल तितका. तर भावांनो सपोर्ट राहू द्या. Love you also YouTube family. भावांनो, तुमच्यासाठी ब्लॉग तयार करीन एखादा. Thank you.